गणपती वाडी स्टॉप जवळ भीषण अपघात, 2 तरुणांचा मृत्यू, पेण शहरात शोककळा. पेणमध्ये अत्यंत दुःखदायक घटना घडली. पेण शहराकडून खोपोली बाजूकडे जाणाऱ्या गणपतीवाडी गावच्या स्टॉपजवळ हॉटेल सौभाग्य इन गेट समोर पेण शहरातील निलेश किरण पाटील वय वर्ष 22 राहणार नदीमाळ नाका आणि व्रत अमित सुतार वय वर्ष 19 राहणार परीट आळी या दोन तरुणांचा अपघात होऊन मृत्यू झाल्याची घटना काल बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजी घडली. या घटनेनं संपूर्ण पेण शहर हादरलंय. दोन तरुण गाडी नंबर MH 06 CT 8934 या BMW sports बाईकवरून जात असताना त्यांचा अपघात झाला. त्यांना त्वरित पेण उपजिल्हा रुग्णालयात नेलं असता त्यांना मृत घोषित करण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच पेण पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी संपूर्ण माहिती घेतली, परंतु अपघाताचं कारण अजून स्पष्ट नाही. सदर अपघाताची नोंद पेण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या अपघातात दोन तरुण जिवलग मित्र गमावल्यानं संपूर्ण शहरात शोककळा पसरली.